काय रे?
आता एक वाचतो, वेगळी वेगळ्या रंगाची आहे.
हां हां, बोला बोला.
हे गाणं चिऊताईसाठी. ही चिऊताई जी आहे ते सगळ्या जगावर भयंकर चिडलेली आहे.
आता मी बोरवलीला आहे.
कारण काय, तर जग आपल्याला उत्तेजन देत नाही, हे जग आपल्याला मागे लोटतं, जग आपल्याला पुढे देऊ येऊ देत नाही, असं म्हणून ती सगळ्या जगावर चिडलेली आहे.
रात्री आता मी बोरवलीला आहे. ते मंगेश पाडगावकरांचं आहे ना?
नुसती चिडलेली नाही, तिने आपल्या घरट्याचं दार बंद करून घेतलंय जगावर चिडून.
हां हां, मंगेश पाडगावकरांचं.
ते मी त्याला एवढंच सांगतोय की असं जगावर चिडून नाही चालायचं.
हां, बघतो आता नंतर.
दार उघड,
मी करतो ना.
दार उघड, दार उघड चिऊताई, चिऊताई चिऊताई दार उघड. अगं दार असं लावून जगावरती काऊन किती वेळ डोळे मिटून आत बसशील आणि आपलं मन आपणच खात बसशील. अगं अगं वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. दार उघड, दार उघड चिऊताई, चिऊताई चिऊताई दार उघड. अगं फुलं जशी असतात तसे काटे असतात, सरळ मार्ग असतो तसे फाटे असतात, गाणारे गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात, कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात. कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या खरट्याला धक्के बसतील चिऊताई. तरी सुद्धा या जगात वावरावंच लागतं आणि आपलं मन आपल्याला सावरावंच लागतं. तरी सुद्धा तरी सुद्धा या जगात वावरावं लागतं, आपलं मन आपल्याला सावरावंच लागतं. दार उघड चिऊताई, चिऊताई चिऊताई दार उघड. अगं सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं. आपलं सुद्धा आपल्याला होत असतं पारखं. मोर धुंद नाचतो म्हणून आपण का खिन्न व्हायचं, कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का सुन्न व्हायचं. तुलना करीत बसायचं नसतं ग, तुलना करीत बसायचं नसतं ग. प्रत्येकाचं वेगळेपण असतं ग, प्रत्येकाचं एक, प्रत्येकाच्या आत एक फुलणारं फूल असतं, प्रत्येकाच्या आत एक फुलणारं फूल असतं.
प्रत्येकाच्या आत एक खेळणारं मूल असतं. फुलणाऱ्या या फुलासाठी, खेळणाऱ्या या मुलासाठी दार उघड चिऊताई, चिऊताई दार उघड चिऊताई. निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही. निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही आणि आपलं दार बंद म्हणून कुणाचंच अडत नाही. आणि आपलं दार बंद म्हणून कुणाचंच अडत नाही. आपणच आपणच आपला मग द्वेष करू लागतो आणि आपल्याच अंधाराने आपलं मन भरू लागतो. चिऊताई, पहाटेच्या रंगात तुझं घरटण आलं, तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं, पण तुला काहीच कळलं नाही. तुझं घर बंद होतं, डोळे असून अंध होतं. चिऊताई, बंद घरात बसून कसं चालेल? जगाकडे जगावरती रुसून कसं चालेल? दार उघड चिऊताई, चिऊताई दार उघड.